नियोजन जे केलं, कारण दुष्काळ आणि दुष्काळाचं नातं आज नाही, तर भगीरथ हा जगाच्या पाठीवरचा पहिला इंजिनियर आहे. पहिला नद्या जोड प्रकल्प त्यांनी केला. माथा ते पायथा त्यांनी, कारण आपल्या कल्पना आहे अध्यात्म आणि विज्ञान याचं मेळ जर घालायचं असेल तर जलसंधारणाचं उत्तम उदाहरण म्हणजे भगीरथाचं गंगा अवतरण आहे. सगर राजाच्या काळातला दुष्काळ, अन्न अन्न पाणी पाणी करून माणसं गेली, राजा दुःखी झाला, खुर्ची सोडून दिली आणि मग शिलालेख लिहून ठेवला, जो कोणी वारसदार या गादीचा येईल आणि स्वर्गातील गंगा भूलोकीवर आणील त्याच्या पूर्वजाचा उद्धार होऊन भावी पिढीला प्रचंड पुण्यपत्रार्पण. 450 वर्षानंतर भगीरथ आला, त्याला समज आली, कळालं आणि हिमालयाची वाट धरली. प्रचंड तपश्चर्या केली. कपिल मुनी भेटले, त्यांनी पाणी सांगितलं, पण त्यांनी सांगितलं गंगेची आराधना करा. गंगा प्रसन्न झाली. गंगेने सांगितलं प्रवाह मोठा आहे, जे राहिलं ते पण वाहून जाईल तुझं. भगवान शिवाची आराधना, भगवान शंकराची आराधना. शंकर प्रसन्न झाले. त्यांनी सांगितलं काय सांग, काय नाही, आमचे पूर्वज दुःखी आहेत, त्यांचा उद्धार करून भावी पिढीसाठी पाणी द्यायचे, तर गंगा तुमच्या जेटेमध्ये घ्या. तथास्तु. या तीन प्रसंगात पाहिलं आजच्या विज्ञानाच्या, तर कपिल मुनी त्या काळचे वरिष्ठ भूवैज्ञानिक, जिओलॉजिस्ट होते, भूगर्भातील पाण्याचा अभ्यास, त्यांनी पाणी दाखवलं. गंगा ही जलदेवता, विहीर खणली, पाणी मिळालं की 5 सुवासनी आम्ही जेव घालतो आणि मग पाणी पूजनानंतर वापरात आणतो. ती गंगा ही जलदेवता. आणि भगवान शिवानी काय केलं, प्रधान वनरक्षक भारत सरकार हा अवतार धारण केला आणि एक GR काढला, माथा ते पायथा पाणलोट क्षेत्र विकासाची संकल्पना भगवान शिवशंकरांनी सांगितली. जटेमध्ये गंगा घेतली म्हणजे काय केलं, जटेमध्ये गंगा घेतली म्हणजे त्यांनी हिमालयामध्ये ट्रेंचिंग केलं, आमच्या आजच्या जलसंधाराच्या भाषेत CCT केलं, कंटिन्यू कंट्रोल ट्रेंच. मग कुरण विकास, मग झाडे लावली, मग ओढ्यामध्ये ज्याला आपण ड्रेनेज लाईन ट्रीटमेंट म्हणतो, ओढ्यामध्ये आले, माथ्यापासून शेवटापर्यंत gully plug, loose boulder, earthen dam, check dam, gabion, त्यानंतर पाझर तलाव आणि केटीवर कोल्हापूर टाईप बंधारा, शेततळे, हे सगळ्या प्रकारचं काम केलं. त्यामुळे डोंगरावरचं पाणी थेंब डोंगरावर थांबला, ओढ्यातला ओढ्यात थांबला आणि शेतातला शेतात थांबला आणि भारत सुजलम सुफलम झाला. ते काम आम्ही हिवरे बाजारमध्ये केलं.